नमस्कार. आज पौष कृष्ण अष्टमी. आज आपण मनाच्या श्लोकामधील एक श्लोक बघू. बसे हृदयी देव तो जाण ऐसा, नभाचे परी व्यापकू जाण तैसा, सदा संचला येत ना जात काही, तया वीण कोठे रिता ठाव नाही. श्री समर्थ रामदासांनी एकमेवा द्वितीय परब्रह्माचे ठिकाणी जाणीव नेणीव हे द्वैत नाही. जाणीव म्हणजे जाणणे आणि नेणीव म्हणजे न जाणणे. परब्रह्म अदृश्यही नाहीये किंवा दृश्यही नाही असं म्हटलंय. त्यांच्यामध्ये दृश्य आणि अदृश्य म्हणजे स्थूल आणि सूक्ष्म अशा विलक्षण मायेपरत्या वस्तूचे वेदशास्त्र आणि पुराणांनाही वर्णन करता येत नाही असे. त्या अपार वस्तूंचा अंत लागत नसल्याने त्यांचे वास्तव वर्णन करणं कुणाला जमत नाही. तेव्हा एका शिष्याला शंका येऊन त्याने विचारले की आपल्या हृदयांतरी बसलेला देव कोण आहे, कसा आहे आणि मरणानंतर देहात वास्तव्य करणारा देव मग कुठे जातो बरं? पुन्हा जन्म मिळेपर्यंत तो कुठे असतो? नंतर पुन्हा तो जन्मल्यावर कुठे नेतो? तेव्हा श्री समर्थ सद्गुरूंच्या वाणीने इथे उत्तर देतात. भांबावलेल्या शिष्याला उत्तर देताना ते म्हणतात की तज्ज्ञालाही त्या ईश्वराचे अस्तित्व समजत नाही, म्हणजे परमेश्वर नाहीच असे कोणालाही म्हणता येणार नाही. उलट हृदयात वास्तव्य करणारा देव हा अमर्याद आहे हे लक्षात ठेवावे. तो आकाशाप्रमाणे पिंड ब्रह्मांडाला अंतर्बाह्य व्यापून असणारा असा फार व्यापक आहे. सर्व जीवमात्रांना, प्राणीमात्रांना हा देव अंतर्बाह्य व्यापून आहे. नाथांनी भगवंताच्या तोंडी घातले, मज वेगळा रीता काही अणुभरी ठाव उरला नाही, मी सर्वात्मा सर्व देही सर्वगत पाही सर्वदा. मडक्यात आकाश असते तसे प्रत्येक देहाच्या आत देहाच्या आकाराच्या प्रमाणात विश्वव्यापक चैतन्य तत्व असतेच. तेच ब्रह्म कधीही येत नाही किंवा जात नाही, कारण कल्पकाळीही ते नाहीसे होत नाही. ते सदा सर्वदा व्यापून असल्याने त्याच्यावरच अनेक घटात जाण्याची पाळी येते, म्हणजेच देहात जाते. त्याला देहाचाच आकार निर्माण होतो. जसा येतो तसा तो तिथून जातो. पण त्या चैतन्य तत्वाला स्वतःला यावेही लागत नाही आणि जावेही लागत नाही. ते कायम अलिप्तच असते. देहाची हालचाल कशीही आणि कुठेही झाली तरी ते तत्व असतेच असते. रोगी आणि आरोग्य संपन्न व्यक्तींच्या मध्ये समान स्वरूपात ते असते.
ते जसे आहे तसेच राहते. ज्याप्रमाणे मडक्यात आकाश दिसते, पण मडके फुटल्यावर आकाश फुटत नाही. ते जसे होते तसेच राहते. पुन्हा नवीन घट येईल तेव्हा ते त्याला व्यापलेलेच असेल. प्रत्येकाच्या हृदयस्थ आत्मदेवाचे तसंच आहे. या विश्वात जीव येतात जातात तरी त्या ईश्वराला जाणे येणे नाही. तो जसाच्या तसा सर्वांना व्यापून असतोच असतो. तो सदाचा सगळीकडेच भरलेला आहे. जाणे येणे देहाला आहे. वासना एक देह सोडते आणि दुसरा देह पकडते. पण आत्मज्ञान झाले की जीवालाही पूर्णत्वाची जाणीव होते. प्राणी सच्चिदानंद स्वरूपाची जाणीव करून घेतो. एकदा आत्मज्ञान झाले की जीवालाही ये जा नाही. भाजलेले बी पुरून त्याच्यावर कोणी पाणी, खत त्याचे संस्कार केले तरी ते अंकुरतच नाही. तसे आत्मज्ञानाला पुन्हा जन्म नाही. म्हणजे तो जन्म मृत्यूच्या चक्रातून कायमचा सुटतो, असे सद्गुरूंनी शंका विचारणाऱ्याला सांगून त्याला शंकामुक्त केले. सर्व गुणसंपन्न म्हणजे गुणातीत झालेला भक्त आपल्या ज्ञानी, विरागी आणि विवेकी सद्गुरूच्या सानिध्यात शुद्ध स्वरूपाची प्राप्ती करून घेतो. द्वैत उरतच नाही. भक्त भगवंत रूप होतो. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, ऐके तू ज्ञान सुख विश्रांती रूपा, हरिरूप दीपा पाहे ऐसा. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.